राज्यात सगळीकडे पाऊस पडतोय, शेतकऱ्यांची खूप वाईट अवस्था आहे. इकडे आंबा पिकाचं पण मोठं नुकसान आहे, तिकडे कांदा पिकाचं मोठं नुकसान आहे.
खरं म्हणजे कोकणातील आंबा उत्पादकांचा शेवटचा मे महिन्याचा जो हंगाम असतो हा त्यांच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा असतो. पण दुर्दैवाने ह्या पावसाने संपूर्ण आंबा बागायतदार उद्ध्वस्त जसे झाले तसेच उत्तर महाराष्ट्रातील कांदा उत्पादकसुद्धा पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहेत. वर्षाच्या संपूर्ण उपजीविकेचं साधन म्हणून आंबा आणि कांदा असतो. ह्या पावसाने ह्या आंबा उत्पादकांना मात्र भविष्यकाळ अंधारात ढकललेला आहे आंबा उत्पादकांचा. आम्ही मागणी करतो सरकारने त्याची तातडीने भरपाई करून द्यावी, नुकसान भरपाई द्यावी, पण फक्त हे आता सोपस्कार झाले, सरकार त्याच्यावर काय गंभीर राहिलेलं नाही. आणि कोकणच्या बाबत कदाचित कांद्याला नुकसान भरपाई मिळेल, पण कोकणातल्या आंबा उत्पादकांना नुकसान भरपाई मिळेल ही केवळ आशा झालेली आहे. कारण कोकणातले आमचे सगळे राज्यकर्ते, मंत्री हे सगळे त्यांना त्याचं काहीच देणं घेणं पडलेलं नाही आहे.
साहेब, गेल्या वर्षी युती सरकारने घोषित केलं होतं की काजू उत्पादक शेतकऱ्यांना प्रत्येकी किलोमागे 10 रुपये हमी भाव देणार, ते काही मिळालेले नाहीत आणि यावर्षी सुद्धा काही देणार का? आपण काय माहिती घेतली?
नाही, गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा काजू उत्पादकांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम हे युती सरकार करणार आहे, देवेंद्र फडणवीसांचं सरकार करणार आहे. गोव्यामध्ये जो काजूचा भाव मिळतो किंबहुना त्याच क्वालिटीचा काजू आमच्या सिंधुदुर्गमध्ये आणि रत्नागिरीमध्ये राजापूरच्या भागामध्ये होतो. पण गोव्याला जो भाव मिळतो तो आमच्या राजापूर किंवा रत्नागिरीवाल्यांना मिळत नाही. ही दुर्दैवी घटना आहे. आम्ही कोकलून कोकलतोय की गोव्याप्रमाणे तर ते भाव द्या. गेल्या वर्षी केवढा मोठा राजा उदार झाला आणि प्रति किलो 10 रुपयाचं अनुदान देऊ म्हणून जाहीर केलं. अद्यापही एकही नवीन पैसा अनुदानाचा काजू उत्पादक शेतकऱ्यांना मिळालेला नाही. पण ह्या वर्षी आम्ही ते मागायचं सोडूनच दिलं, कारण निर्लज्ज सरकार आहे, त्यांच्याकडे किती वेळा हे मागणी करायची.
धुळ्यामध्ये.